बातमी आहे रोहित पाटलांची. तुम्ही तरुण अध्यक्ष आहात तसा मी तरुण आमदार आहे. एक नंबरच्या वकिलाप्रमाणे माझ्याकडेही लक्ष असू द्या असं आमदार रोहित पाटील यांनी म्हटलंय. त्यांनी आज विधानसभेमध्ये टोलेबाजी केली. रोहित पाटील यांनी विधानसभा अध्यक्षांचं अभिनंदन देखील केलं.
मी आपलं अभिनंदन करत असताना आपल्याला विनंती करेन की आपण जसा सर्वात तरुण अध्यक्ष होण्याचा मान पटकवलेला आहे तसा मी सुद्धा सर्वात तरुण सदस्य म्हणून या विधिमंडळामध्ये बसण्याचा मान पटकवलेला आहे. त्यामुळे तरुण अध्यक्ष म्हणून तुमचं सर्वात तरुण विधिमंडळाच्या सदस्याकडे बारीकपणाने लक्ष असेल अशी विनंती सुद्धा मी आज या ठिकाणी करतो. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, तुमचं लक्ष माझ्याकडे असावं याचं दुसरं कारण असं आहे की आपण सुद्धा एक निष्णात वकील आहात, आम्ही सुद्धा वकिली पूर्ण करतोय. एक नंबर बाकावरती बसलेल्या वकिलांकडे जसं तुमचं लक्ष असतं तसं याही वकिलाकडे लक्ष असू दे अशी सुद्धा विनंती अध्यक्ष महोदय मी आपल्याला करतो.
Zee चोवीस तास.